नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
आम्हाला न्याय आम्हाला न्याय आम्हाला घरकुल आम्हाला घरकुल आम्हाला न्याय आम्हाला न्याय
जोपर्यंत तुम्ही आमच्या मागण्या मान्य करत नाही, या उन्हातान्हातून एवढ्या एवढा लांब जर इथे जर येण्याचा जर हे जर त्रास जर आमच्या समाज बांधवांना जर उद्भवत असेल तर ही प्रशासकीय योजना ही कुणासाठी राबते आणि काय म्हणून कधी कसा कुठल्या वेळेला तुम्ही न्याय देत असाल? हा?
आम्हाला घरकुल आम्हाला घरकुल आम्हाला पिण्यासाठी पाणी आम्हाला पिण्यासाठी पाणी.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अधिकाऱ्यांना निवेदन दिल्यानंतरही निवेदनाचा विचार का केला जात नाही?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून जात नाही.
सामाजिक कार्यकर्त्यांनी मोर्चा काढल्यावरच बैठक का लावली जाते?
मनमानी कारभार चालणार नाही, चालणार नाही.
मालेगाव उंबरदे गावातील आदिवासी वस्तीवर जवळजवळ शंभर वर्षापासून आदिवासी बांधव झोपडी बांधून राहत होते, परंतु जागेअभावी त्यांना घरकुल मंजूर होत नव्हती. शेखरदादा पगार यांच्या प्रयत्नामुळे शासनाकडून जवळजवळ तीन एकरच्या आसपास जागा मंजूर झाली, परंतु ग्रामसेवकाच्या हलगर्जीपणामुळे काम होत नव्हते. वारंवार निवेदन व तक्रार देऊन आंदोलन करून कोणीही लक्ष देत नसल्यामुळे आज दिनांक नऊ सात दोन हजार पंचवीस रोजी उंबरदे गावातील संतप्त आदिवासी नागरिकांनी लोकशाही धडक मोर्चाच्या शेखरदादा पगार यांच्या समवेत आज येथील पंचायत समिती कार्यालयात घुसून आपल्या मागण्या मान्य करण्याकरिता शेखरदादा पगार यांनी लोकशाही धडक मोर्चाचे नेतृत्व करत आपला मोर्चा पंचायत समितीच्या पॅसेजच्या गच्चीवर चढून अनोखे आंदोलन केले.
घेतलंय त्या ग्रामसेवकांनी त्या गावाचं की की त्या लोकांना न्याय न मिळू दे. आणि स्पीकर त्या दिवशी हे लोक बोलले की आमचं असं असं काम आहे, स्पीकर ऑन होतं. तो आकाश खैरनार काय म्हणतो, अरे मग ते आंदोलन मोर्चे काढते, त्यांचं काम करायचं.
उंबरदे येथील आदिवासी समाजाच्या मागण्या घेऊन पंचायत समितीच्या अधिकाऱ्यांना ग्रामसेवकाच्या तक्रारी सविस्तर मांडल्या.
गोसावी समाजाचा नाही, आदिवासी समाज. स्मशानभूमी. ते
आणि त्यांचा बी हा ही समस्या आहे सर, ही समस्या आहे तिथं बी.
त्यावेळी मोर्चेकरींना गटविकास अधिकारी चंद्रकांत साबळे यांनी सकारात्मक चर्चा करून सदर विषय मार्गी लावण्याचे आश्वासन दिल्याने तात्पुरते आंदोलन स्थगित करण्यात आल्याचे शेखरदादा पगार यांनी सांगितले.
ते गायरान म्हणून त्यांचं घरकुल मंजूर झालेले, पण ते बांधून दिलं जात नाही. एक एक चेक पडलेले आहेत, पाया बांधले गेलेले आहेत, तरी आता ते सांगतात
नाही नाही त्यामध्ये
यावेळी
पुढचा चेक पडणार नाही.
सांगतो मी, त्यामध्ये काय आहे, सांगतो ना की ह्याचं ज्या लाभार्थ्यांकडे जागा नाही त्याला काय करतो आपण, गावठाण तर गावठाण नसेल तर गावाच्या बाहेरची जी सरकारी जागा असेल त्या सरकारी जागांचे आपण प्रस्ताव घेतो आणि ते त्या त्या विभागाकडे पाठवतो.
शेखरदादा पगार, सुखदेव दळवी, अनिल जाधव, ज्ञानेश्वर दळवी, अशोक दळवी, भगवान दळवी, शिवाजी पवार, विनोद नवल, आशाबाई नवल, जिजाबाई पवार, बारकू पवार, संजय पवार व इत्यादी उपस्थित होते.
गावठाण असेल तसं.
आज आम्ही मालेगाव पंचायत समितीवर शोले स्टाईल आंदोलन केलं. आंदोलन करण्याचा महत्त्वाचा मुद्दा असा आहे की उंबरदे गावावर जी आदिवासी वस्ती आहे, जवळजवळ शंभर वर्षापासून हे लोक तिथे राहतात. त्यांना जागेसाठी, घरासाठी जागा मिळत नव्हती, परंतु लोकशाही धडक मोर्चाच्या नेतृत्वाखाली वारंवार पाठपुरावा करून आंदोलन करून त्यांना तिथे जवळजवळ अडीच ते तीन एकर जमीन मंजूर झाली घरांसाठी. परंतु तिथले जे ग्रामसेवक आहे नेहमी टाळाटाळ करतात आणि जर हे आदिवासी लोक आंदोलन करायला गेले, मोर्चे काढले तर त्यांच्या त्यांना दबावात आणून त्यांना आंदोलनकर्त्यांवर केस करायला लावतात. इतका वाईट प्रकार आज मालेगाव तालुक्यामध्ये चालू आहे. जर तुम्ही दोन दोन वर्षापासून पाठपुरावा करतात आणि प्रशासन लक्ष देत नसेल तर या प्रशासनाचा आम्ही पहिले जाहीर निषेध करतो. तरी आम्हाला आजच्या आंदोलनात गट विकास अधिकाऱ्यांनी आम्हाला शब्द दिला की उद्या संपूर्ण प्रशासन हे उंबरद्याच्या आदिवासी वस्तीवर येणार आहे. तिथं पाहणी केल्यानंतर त्यांना जे घरकुल बांधण्यासाठी जी जागा आहे ती मोजून देणार आहेत. काही का असेना आज आमच्या आंदोलनाला यश आलं आणि त्याच्यामध्ये शार्प न्यूज असेल, टी व्ही नाईन असेल, या या लोकांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं.
बळीराजा.
पोलीस प्रशासन असेल, आज आमच्या आंदोलनामुळे आदिवासी बांधवांना घरकुलांसाठी जागा मिळत आहे. याच्यापुढे लोकशाही धडक मोर्चाचं हे काम चालूच राहील. आमचा लढा कुठला जाती धर्माच्या विरोधात नाही, कुठल्या पक्षाच्या विरोधात नाही. आमचा जो लढा आहे फक्त भूमिहीन, वंचित, गोरगरीब, कष्टकरी, शेतकरी, आदिवासी, बेरोजगारसाठी या या लोकांसाठीच आमचा लढा राहील. जय जवान, जय किसान.
आज सन्माननीय गट विकास अधिकारी साहेब यांच्याकडे शेखरदादा पगार यांच्या नेतृत्वात जो मोर्चा आम्ही नेलेला आज तो यशस्वी झालेला आहे आणि साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे स्वतः त्या ठिकाणी येऊन उंबरदे गावामध्ये येऊन त्या ठिकाणी स्वतः पाहणी करणार आहे. आणि हे जे मागे जे सर्व आदिवासी बांधव आहे, हा जो जमलेला सर्व समाज बांधव आहे, यांना न्याय देण्यासाठी त्यांना जे शक्य होईल अशा पद्धतीने ते मदत करणार आहे. आमची या प्रशासनाला विनंती आहे की आपण होईल तेवढं, जितकं जमेल तेवढं शक्य होईल त्या पद्धतीने मदत करा, ही विनंती आहे. जय जवान, जय किसान.